Hello builders and developers, काय तुम्ही क्वालिटी लीड्सच्या शोधात आहात? इन्क्वायरी येत आहे पण क्लोजिंग भेटत नाही. तुम्हाला काय वाटतं, तुमची एखादी इमेज किंवा व्हिडिओ पाहून लाखोची प्रॉपर्टी लगेच कोणी येऊन खरेदी करेल का? मित्रांनो, लक्षात ठेवा, जोपर्यंत लोक तुम्हाला ओळखत नाहीत, लोकांचा तुमच्यावर विश्वास बसत नाही, लोकांना जोपर्यंत तुमच्या कामाच्या क्वालिटीचा अंदाज येत नाही, तोपर्यंत क्वालिटी लीड जनरेट होणार नाही. त्यासाठी गरज आहे ऍडव्हान्स स्ट्रॅटेजीची, जी तुमच्या प्रोडक्टला मार्केटमध्ये प्रमोट करून, तुमच्या बिझनेसचा ऑनलाईन प्रेझेन्स स्ट्रॉंग करून क्वालिटी लीड जनरेट करेल. मित्रांनो, मी तुम्हाला देत आहे डिजिटल मार्केटिंगची सर्व्हिस. ह्या सर्व्हिसमधून मी तुमच्या बिझनेसला मार्केटमध्ये प्रमोट करून, तुमच्या बिझनेसचा ब्रँड बनवून क्वालिटी लीड जनरेट करणार आहे. त्यासाठी तुम्हाला आजच कॉन्टॅक्ट करायचं आहे VK digital कन्सल्टन्सीला. चला तर मग खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि कॉन्टॅक्ट करून तुमची अपॉइंटमेंट बुक करा, जिथे मी तुम्हाला गाईड करणार आहे की तुमचा बिझनेस कसा वाढणार आहे, तुमचा बिझनेस कसा ब्रँड होणार आहे आणि क्वालिटी लीड जनरेट करून मी तुमचा प्रोजेक्ट कसा क्लोज करणार आहे. Thank you.
Follow our Instagram page. Subscribe our YouTube channel. Like our Facebook page.